लेखीच्या आवाजाला तुम्ही लाखोने आलात त्याबद्दल या महाराष्ट्राच्या आणि पूर्ण भारताचे आभार कसे मानावे हेच कळत आणि आज आम्ही मानावेशब्द झालो खूप आभार कारण की त्यांनी माझ्या वडिलांचा घटनाक्रम समजून सांगितला कारण की माझ्या वडिलांची जी हत्या हत्या या खंडणीतून झाली आहे नेमकं ही खंडणी जात कोणासाठी होती आणि ती ठेवली कोणाकडे होती जे त्यांनी या लोकांना इथे पाठवले मसाजोक मध्ये आणि नेमकं का खरंच काही मला सुद्धा हा प्रश्न पडलाय की माझ्या वडिलांचा नेमका गुन्हा काय होता कारण की म्हणजे त्यांची इतकी क्रूरपणे हत्या झाली आहे त्यांना इतकं हाल हाल करून मारले एका जर दलित बांधवाला जर गावातील एका दलित बांधवाला मारहाण होत असेल तर माणूसकीच्या नात्याने नाहीतर म्हणून माझी विनंती आहे माझ्या वडिलांची जी हत्या झाली आज खरच माझ्या वडिलांनी म्हणजे माझ्या वडील जरी यांनी माझ्या वडिलांचा आणि आमच्या कुटुंबाचा जरी हात यांनी तोडले असतील पण खरंच मी महाराष्ट्राच्या आणि पूर्ण भारताचे आभार मानते त्यांनी सगळीकडून आम्हाला या कुटुंबाला देशमुख कुटुंबियाला नाही तर देशमुख या मसादोगला यांनी तुम्ही सर्वांनी हात दिलाय तर त्याच्यामुळेच हा न्यायाचा लढा पुढे आलाय आणि जसं काही आमच्या जिल्ह्यातील क्रम सांगितला की प्रशासनातील लोक असतील किंवा इतर असतील माझी म्हणजे मी तुम्हाला एक सांगा नव्हती त्यांची आणि नऊ झालेली घटना आहे त्या दिवशी जाऊ मला पश्चिम होतो ज्या दिवशी माझ्या वडिलांना अम्बुलन्स मध्ये आणलं गेलं त्या दिवशी म्हणजे आम्हाला म्हणजे मी ठरवलं होतं 妈妈，就是。 I mean...